काय म्हणताव तुम्ही? काय काम करताव? बरं आहे. काय काम करताव काय?
आता काम 2 महिने नाही, नाही तर मी जोत धरू सगळा करतो, सगळा करून झाला.
सगळा करून झाला.
हा, पण माझ्या मुलं माझी एक घर बांधता, एक मुंबईत आहे.
मुलं काय करताव? अच्छा, पैसे आहेत, पोट भरलंय, सगळं व्यवस्थित चाललंय. गाव आवडतं का मुंबई?
मुंबई नाही, गावातच असतं.
नाही, मुंबई आवडते का?
कोणा?
मुंबई तुम्हाला आवडते का?
मी नाही जायत.
मुंबईला डोकं फिरतं ना?
हा.
कशाला सोडून गेले सगळे?
नाही नाही, मात कोण सोडून नाही गेलेला. सुना दोन तिथं, एक नातू आहे, एक दोन होतं तर तीन मुंबई गेले, एक भारगावी गेला. माझी मोफत नाही, कोण असं नाही आहे.
नाही, पण गाव सोडून कशाला जातात सगळे?
आता काय पोटापुरता जावंच लागतं.
जावं लागता.
मग.
इथं पोट्या पाण्यासाठी काय काम धंदा नाही?
नाही नाही, तिथं नाही. तर माझा घर बांधता.
किती वय असा तुमचा?
माझ्या वय आता तुम्ही बघा, मी आज सांगता येईल.
मरू दे, नाव काय तुमचा?
भागीरथी तुकाराम मासे.
मासे?
हा.
मासे, मासे.
मासे, मासे.
आडनाव काय?
आडनावच माशी आहे.
माशी आहे का मासे?
माशी आहे.
मासी आहे.
हा.
सगळे तुम्हाला मासेच म्हणत असतील.
मासा नाही कोण म्हणत, माशी आहेत म्हणतात.
या, एक तुमच्यावर फोटो काढू का?